प्रश्न क्रमांक 3 नुसार माननीय
बोला बोला.
मंत्री महोदयांनी उत्तर दिलेले आहे की हे खरे नाही, प्रश्न उद्भवत नाही. अध्यक्ष महाराज, या शासकीय रुग्णालयामध्ये चंद्रपूरच्या 21-22 मध्ये 2 कोटी 65 लाखाची प्रोव्हिजन होती आणि 22-23 मध्ये 1 कोटी 49 लाखाची प्रोव्हिजन होती. अध्यक्ष महाराज, या प्रकरणाची तक्रार सन्माननीय सुरेश आत्राम यांनी खात्याकडे, माननीय मुख्यमंत्र्याकडे, जिल्ह्याच्या पालकमंत्र्याकडे आणि विरोधी पक्षनेत्याकडे केली आहे, खरे आहे काय? आणि 21-22 मध्ये जे काही प्रोव्हिजन होती त्या प्रोव्हिजनमध्ये जे PCV 42 आणि IV stand 42 याची अद्यापही खरेदी केली नाही, हे सुद्धा खरे आहे काय? अध्यक्ष महाराज, त्यानुसार IFB कंपनीचा जो इन्व्हर्टर आहे, इन्व्हर्टर AC, त्याची बाजारभाव मूल्याप्रमाणे किंमत आहे 47,000 रुपये. त्यांनी खरेदी केली 1 लाख काहीतरी हजार रुपयामध्ये. हे म्हणतात की बा आम्ही खरेदी गव्हर्नमेंट पोर्टलवर केली, पण गव्हर्नमेंट पोर्टलच्या आणि या बाजारच्या मूल्याचे 3 पट 3 पट फरक आहे. माहिती अधिकारामध्ये त्या आत्रामनी माहिती मागितली असता त्याला माहिती दिली नाही. त्याचप्रमाणे 22-23च्या प्रोव्हिजनमध्ये 1 कोटी 49 लाखाची प्रोव्हिजन होती, त्यामध्ये PCBचे 30 खाटा, यंत्रसामग्री वगैरे वगैरे त्यांनी अद्याप बाजार मूल्याप्रमाणे अधिक अधिक दराने खरेदी केली. यामुळे अध्यक्ष महाराज, या महाविद्यालयामध्ये 22-23 या महिन्यामध्ये 20 महिन्यामध्ये जवळपास 138 असे नवजात शिशु मृत्यूमुखी पडले. या सगळ्या गोष्टीला ही रुग्णालयाचे डीन आणि तिथले अधिष्ठाता हे कारणीभूत आहे. याच्यावर माननीय मंत्रिमंडळ चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करणार काय?
अध्यक्ष महोदय, कोविडच्या काळात.